आजची सुरुवात, व्हिडिओची सुरुवात कुठून करत आहोत. आपल्या गाईसाठी आपण कुटी तयार करत आहोत. कडबा कुटी. ह्या कडबामध्ये गिन्नी गोल मिक्स केलेला आहे. गिन्नी गोल आणि कडबा ह्याची कुटी. पहा, गिन्नी गोल आणि कडबा. आज बघा गायांनी ऊस खाल्ला. इथं एक मोळी ऊसाची तोडली. आज लय भारी त्यांना जेवण भेटलंय बघा. आज ऊस खाल्लाय गायांनी. <coughs> राहिला एक. शुभ्रा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई झोपले बरं का. जेवण झालं, चांगली झोपली आज. कमीत कमी अर्धा तास तरी झोपली असेल अंदाजे. दोन अडीचला पडले, सिरियल बघत बघत झोप लागली. आता छान वाटतंय बाहेर. हा, मस्त वाटतंय असं छान. मी अगदी शेकून निघते. <coughs> कालची बोरा अजून लक्षात नाही, असतील घरामध्ये. आपल्या इथं पण समोरच आहे झाड बोराचं, पण त्या झाडाची आपल्या बोरीची सर नाही कशाला. बोरं पण छान आहे, लहान आहेत अजून. एक बघते कसा लागतोय तो बोर. एक दोन तोडून बघते. दोन तर बोरं तोडले बरं का मी. बाबा फार आंबट आहेत, फार आंबट आहेत. नको आपल्याला हे बोरच नको. जवळच बोरीचं झाड आहे पण लय आंबट आहे. मित्रांनो खूप वाईट वाटते, आपल्या झेंडूचंच आयुष्य संपलं आता. पाणी देऊन सुद्धा सुकतात म्हटल्यावर त्यांचं आयुष्य संपलेलं आहे. हा हा म्हणता म्हणता आता ही रानं मोकळे होतील तुरीची. अजून तर आल्याच नाहीत काढायला बायका. येतील त्यांचे घरची घरचे झाल्यावर.
कोल्हापूरवरनं मी ह्याचं बी आणलेलं पावट्याचं, आपला पावटा कणेरी. ही पण ज्वारी आपल्या तिकडच्या रानातल्यासारखीच आहे, पातळ झाली ज्वारी. आपल्याला कडब्याची काय गरज नाही आहे, आपल्याला गुरच नाही आहेत, एकतर गाय आहे आपल्याला, कडब्याची गरज नाही. ज्वारी असली म्हणजे बास. काय भारी वाटते उन्हाला शेकायला. मलाच माहिती याची मजा काय असते उन्हामध्ये. तुम्ही कधी शेक घेतलाय का आता ह्या भरपूर थंडीचा? ऑफिसमध्ये काम करताना काम करताना ह्या सगळ्या गोष्टी नाही हो मिळत. हे सगळं मी बसले सगळं करून. ऑफिसमध्ये काम असताना काय नाही, नुसती सकाळी नित्य नियमाने टायमाला उठलंच पाहिजे, तेवढं आवरलंच पाहिजे, ऑफिसला वेळेवर गेलंच पाहिजे. हे सगळी मजा घेत येत नाही तुम्हा ऑफिसच्या लोकांना, पण तुम्ही संडेला घेऊ शकता ही मजा. काही तर अशा का काही लोकांची अशी कामं आहेत, सर्व्हिसवाले आहेत, ठीक आहे, सॅटर्डे संडे त्यांना सुट्टी मिळते. काही माझ्या माता भगिनींची अशी कामं आहेत की त्यांना सुट्टीच नाही. कधीतरी फ्रायडेला हाफ डे मिळतो, पण असं वाटतं अर्धा दिवस घरी बसून काय करायचं आहे. ओव्हर ते सुद्धा ओव्हर करतात. प्रपंचासाठी, मुलाबाळासाठी करावं लागतं. कुटीचा भयंकर आवाज येतोय. केळीचं सोंग, आपल्या केळीचं सोंग. काय उकांडा आणलाय सगळं हवेने इकडे आलाय, उकांडा फारच आणलाय. खूप छान वाटतंय उन्हाला. हा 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 हा. साडेतीन वाजल्यात मित्रांनो. आजची काम काय माहिती, भरपूर काम आज वेळ गेला, भरपूर वेळ गेला कामाला. एवढा वेळ लागत नाही पण भरपूर लागला. आणि मला पण कंटाळ येतो नुसतं उगं त्या नंदीबाईला सगळं राब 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 राब, काय कोण पैसे देत नाही काय नाही, हे काय जे काय पैसे मिळतात का, याचा काय पेमेंट असतो का? काही केलं तरी हा हाय घरी ये घरी ये, घरची कामं, बाहेरचं वेगळंच असतं. आज आपण पाणी नाही घातलं, रो दोन दिवस झालं सकाळी पाणी घालते. लक्षात राहायला पण पाहिजे सकाळी पाणी घालते म्हणून. हे पहा, अगं बाई, ह्याच्यामध्ये जगच नाही, आपण त्या तिकडून घालूयात. बघा सीटवर सगळी घाण केली कोंबड्यांनी. फार बेकार असतो तो हे कोंबड्या. नुसतं वाटलं उगाच वाटलं चला आपल्याला कुठे कोणा कोणाच्या इकडे अंड्याला जायचंय, आपण पाहूयात भ्रूणासाठी. भ्रूण पण लय एक दिवस चिकन संपलं त्याला एक दिवस अंड दिलं ना तर ठीक वाटतं त्याला एक दिवस फक्त, आणि दुसऱ्या दिवशी अंड तर खात खाणार नाही तो. एकच दिवशी खाय आणि दुसऱ्या दिवशी अंड खाणार नाही तो. अहो लय छान आहे, हम्म, असं असं करून असं ताट फेकून देतो.
असं ताट फेकून देतो ब्रुनो आपला. गाया बसल्यात आपल्या. ह्याला म्हटलं रोज रोज पाणी घालायचं, जे लक्षात राहतं ना, जेवढं राहीन तेवढं लक्षात मी घालतेच आहे. इथे पण एक हे काय घातलं पाणी, ह्याला पाणी घातलं ह्याला. छान वाटतं झाडांची करती. झाडाशिवाय काय मजा नाही आहे बरं का, काही असलं तरी झाडं पाहिजेच मित्रांनो, झाडाशिवाय काय खरं नाही. गॅस भरायला गेलो होतो एकदा, आणि गॅस भरताना तिथे मला एवढं छान म-, मला असं ह्याचं झाड आवडलं, चाफ्याचं झाड. कारण का एवढं एवढं उंचीला, एवढंच माझ्या एवढंच एवढंच झाड उंचीला, पण हे एवढा असा पसारा गोल नुसतं डेऱ्या द्या, फांद्याच फांद्या. आणि चाफ्याचं झाड असं गोल लवकर बघत नाही, वाकड तिकडं होऊन उंच होतं. आणि हे बघा, हे आता सध्या हे गोल डेरेदारच आलेले आहे, हे आता सुद्धा हे डेरेदार आलेले आहे, तुम्ही बघू शकता हे. मग मी हे आणलं. आणि आपल्या नेहमीचा चाफा आणि ह्याला फरक आहे बघा, ह्याचे फुलं बघा, पाकळ्या पाचच आहेत म्हणा. हे डेरेदार होते ना, हे सुद्धा डेरेदार होते, खूप छान होते बघा, मस्त डेरेदार होते. त्या गॅ गॅस एजन्सी जामखेडला त्यांना म्हटलं हे फांदा नेऊ का हो फांदी, ने ना मॅडम न्या म्हणाले. म्हटलं ठीक आहे. वेळ न घालवता लगेच तोडातोड आणि लगेच आपल्या गाडीच्या समोर डिक्कीवर फांद्या टाकल्या. एक फांदी आली, मेमध्ये वर्ष झालं कंप्लीट, ह्या उन्हाळ्यामध्ये वर्ष झालं, दीड वर्ष व्हायला लागलं. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. एक भोप एक दोडका ठेवलेला आहे, त्याला शिरोळे पण म्हणतात काही भागामध्ये, पण तो बियासाठी ठेवलेला आहे. हा पहा, दिसला का? हा पहा, बियांसाठी ठेवलेला आहे.
आज साहेबांचं आवडतं जेवण आहे. साहेब एकदम खुश आहेत. अरे बाळा, हे माझ्या सोन्या, हे माझ्या बाबू रे, हे माझ्या उन्हाला बसले. कालचे बोरं आणलेले खाते. बराच वेळ झाला आता उन्हात आहे. चांगलेच उन्हाचे चटक लागायला लागले. आमचे बोरं छान आहेत गाव, आमच्या बोरीचे बोरं किती पण खा कमीच आहेत. नानी, ओ नानी, या बोरा खायला. बोरं आणले तळ्याच्या पवात ना, या खायला. हा काल गेलते ना, आणले ना. ह्या माधुभाऊच्या बोरल्या नुसते आंबट बोर आहेत. तळाची पवातली बोर आंबट नाही. काय काल आणलेली आहेत का अजून? हा या या आहेत तुमच्यासाठी ठेवलेत. त्या दिवशी आणली होती कसली नरम सरम, ती चांगली लागते. होय माणूस बोलवतोय आदराने तर नको यायला. खूप छान ऊन लागतंय, एकदम छान. गाया गाया पण कशा कालवडी भांडण करतात, शुभ्रा आणि घुंगरू.
काम असल्यावर पण करमत नाही, नसल्यावर पण करमत नाही. काय गाय काय मस्त भांडणं करतात ग दोघी जणी. शुभ्रा आधीची आहे ना, पंचमीला आणलेली, आणि दिवाळीच्या नंतर ही घुंगरू झाली आपल्याला, आहे की नाही? मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. थंड थंड गुलाबी थंडीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असं चटकदार उन्हाच्याही तुम्हाला हा तुम्ही मला हार्दिक शुभेच्छा द्या, मी बसते म्हणून.